मम्मी, ऐक ना, काय झालंय, आपण दरवर्षी एवढा मोठा बर्थडे साजरा करतो, पण आता ह्या वर्षी कसं करायचं रे? एकंदरीत शेतकऱ्यावरती एवढं आसमानी संकट आहे, आपण शेतकरी पुत्र आहे. काय माझं तर डोकंच बंद झालंय बाबा, काय करावं काहीच कळना.
अरे, बंद पडण्याचं काहीच कारण नाही. माझ्या डोक्यात एक काल चिचाच्या मळ्यात मी बसल्या बसल्या माझ्या डोक्यात एक संकल्पना आली. म्हणलं घनश्यामच्या बड्डेला आपण पहिल्यांदा बड्डे तुझा सेलिब्रेट आपण हे केला होता पहिल्या स्टार्टला. तर राहुल दादा ती डायरेक्ट आले, तू म्हणायचा माझा बड्डे, तर मी म्हणायचे हे कशाचा बड्डे? म्हणजे बड्डे आपण पहिला कधी असं म्हणजे फक्त माझ्या इच्छेने मी पहिलं काय करायचे, तुझ्या वजना इतकं धान्य चिमण्यांना त्यांना टाकायचे. मग माझ्या मनात असा विचार आला की आता आपण ती राहुल दादा ती एकदा आले आणि वांगण बाखर खाऊन गेले. मग तेव्हापासून मी म्हणलं आता ह्याच्या बड्डेच्या निमित्ताने काहीतरी दान करीत चालायचं. मग जी बड्डे तुझा घालायला सुरुवात केली, एकदा तुझा बड्डे आला, जागरण गोंधळ केला. एकदा बड्डेला महिला बोलवली, परत दुसऱ्या बड्डेला पुरुषोत्तम उत्तम दादा बोलवले.
जान्हवीताई बोलवली.
हा, जान्हवीताई बोलवली. आणि परत एकदा बड्डे केला तेव्हा आईचं आणि तुझी आईची 85 गाजवली. मग तुझ्या बड्डेला धरून काहीतरी असतच, काही का होईना.
पण मम्मी, ह्या बर्थडेचं कसं करायचं काहीच कळना मला.
मग ह्या बड्डेचं मी तुला डायरेक्टच सरप्राईज देणार होते. म्हणलं शिव घनश्यामचा बड्डे अनाथ आश्रमातच करायचा. अनाथ आश्रमातली मुलं.
काय मम्मी, अनाथ आश्रमात?
हा, अनाथ आश्रमात.
पण मम्मी, अनाथ आश्रमात करायचा, लोक टीका टिपणी करतात.
हे नाही नाही नाही. अरे, अण्णांनी, अण्णाचं माझं बोलणं झालं. अण्णा म्हणले काहीच नाही, आपण अनाथ आश्रमातल्या मुलांना जेवण देऊ, त्याचे ते घनश्यामच्या नावाने आपल्याला तुला दानच करायची इच्छा आहे ना. मी म्हणलं कसं हे तो म्हणतोय बड्डेच करायचा नाही आणि मी तर तिकडच आहे नांदेडला आणि तिकडच काहीतरी. मग योगायोगाने मला रात्री कळाल्यावर मी म्हणलं की आपण ना पुरणपोळी करू आणि आपली हितालची शेजारची चार दोन लोक बोलू आणि घरचे घरचे केक कापू.
मम्मी, आपण दरवर्षी एवढा बर्थडे टोलेजन करतो, पण आता कसं आहे, शेतकऱ्यावरती आसमानी संकट आहे आणि आपणही शेतकरी बघतोय ना आपल्या कांद्याची काय परिस्थिती आहे.
हा, कांद्याची परिस्थिती म्हणजे कांद्याला आता उतरून घ्यायला जागा नाही. चार दोन दिवस म्हणले लय बाजार वाढ, लय बाजार वाढ, तर शेतकरी नुसतं दुमाळीने काम करायला लागला. पण आता कांद्याचं बाजार घसरल्यात, पुन्हा हातापायाच्या गारा झाल्या. पण आता आल्याला माल काय पाठवले मार्ग आहे का?
मम्मी पण मला तू सांग, अनाथ आश्रमात बर्थडे का करायचा आपल्याला?
अरे, अनाथ आश्रमातली मुलं तुझ्या बड्डेच्या नादाने एक तासभर जरी आनंदी राहिली, मग ते छोटा पुढारी आला, छोटा पुढारी आला, त्यांचा आनंद तेच आपला आनंद. केक कापी त्या तुझ्या भोवताल्या बागडत्यान, हे करते त्यांच्या मनाला.
पण लोक म्हणतील यांनी बर्थडेच केला, करायचा नव्हता म्हणत होते, केला केला.
अरे मी तुला नेहमी सांगते, चांगल्या नाही नाही, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक, ही मात्र मनच लिहून ठेवलेलं आहे.
लोकांची पर्वा करू नको.
चांगलं द्या लोकांना कधीच खपत नाही, चांगलं त्यांच्या डोळ्यात कधीच दिसत नाही आणि चांगल्या माणसाला चांगलं दिसत नाही, म्हणून चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक. लोकांनी उलट स्टोल केलं, काही बोलले तर उलट आपण अजून उंचावर, तू अजून उंचावर जाशील.
म्हणजे लय मनाला लावून घ्यायचं.
लोकांना काय वाटतं, आपण स्टोल केलं तो खाली बसन, पण नाही. लोकांना तुम्ही स्टोल करीत राहा, मी तुमच्या पुढं उभाची.
खंबीर आणि उभा रे.
हा.
नाही मम्मी, तुझ्यापासून शिकवून मिळालं.
अरे
आणि मम्मी, तू खरंच मला एक चांगला धडा शिकवला. तो जर मला सांगितलंय, जन्मल्यापासून आम्ही अन्नदान करतोय, पण आयुष्यात अजून एक.
मला माझं एक वाक्य ऐक. माझं शिक्षण पाचवीत झालेलं आहे, शिक्षण पाचवी झालेलं आहे, पण 5 वर्षात आम्हाला गुरुजी इतके भारी होते, दांगट आडनाव होतं त्यांचं. त्या गुरुजींनी आम्हाला एवढं सक्षम बनवलं तर माझा इतिहास संपूर्ण पाठ आहे. इतिहास पाठ असूनची असून सावित्रीबाई फुलेंना शेणाने दगडाने फेकलं. मग ते जर म्हणले असते, अयो आपल्याला शेणन दगड फेकी देत, आपण घरात बसून राहा, मग मुलगी शिकली असती का?
नसते नसते. बरोबर आहे मम्मी.
हा
आज तो याकडून मला खरंच एक गोष्ट खूप छान शिकायला मिळाली. आणि जो कोणी विचार करत नाही अनाथ आश्रमाच्या मुलांचा तू विचार केला आणि तू विचार करायला मला सुद्धा भाग पाडलं. खरंच मम्मी, म्हणून तू माझी काय माई शोभतीस बर का.
हा हा.
बरं मम्मी, तू येणार आहे ना उद्या वाढदिवसाला?
अरे येणार ना, मी तर उत्सुकतेने येणार त्या मुलांची घ्यायला, गाठ घ्यायला.
मम्मी, भेट काय द्यायची रे?
अरे भेट म्हणजे भेट ही आता हो का काही दिलं, हा लाडू तर बनवणारच आहे, पण काही जरी दिलं आपण त्यांना असं काही बी, पण अन्नदान श्रेष्ठ दान, अन्नच द्यायचं त्यांना.
तू लाडू बनवते ना? हा, म्हणजे अन्नदान करायचं.
हा, अन्नदान करायचं.
माझ्या डोक्यात होतं वेगवेगळ्या भेट वस्तू.
नाही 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 नाही, अन्नदान, सरसकट जेवण करा, अन्नदान द्यायचं आपण त्यांना.
ठीक आहे मम्मी.
हा.
तुझे मम्मी, मला काय वाटतंय, एक विकास संस्था आहे ना आळंदीला, सॉरी आळंदीलाच म्हणतोय, पुण्यात आहे ना विकास संस्था आहे, तिथं आहे ना आपण अन्नदान करूया मम्मी.
हम्म, हम्म. अरे मग
विकास अनाथ आश्रम लय भारी आहे मम्मी, तिथं करूया.
हा, मग तेच म्हणते ना मी.
हा, तिथं लय भारी म्हणजे तिथं मुलं तीन जास्त आहे.
हा.
आणि तू म्हणते ना माझ्या डोक्यात होतं भेटवस्तू द्यायच्या, पण तुझा शब्द आहे अन्नदान करायचा तर अन्नदान करू आपण.
नाही नाही नाही, अन्नदान श्रेष्ठ दान.
क्या बात आहे मम्मी.
हा.
आणि माझी मम्मी, माझं मी पुण्यवान, माझी मम्मी मी पुण्यवान, कारण आज गोरगरिबांचा विचार कोणी करत नाही, तो माझ्या मम्मीने केला आणि तो विचार आम्हाला रुजवायला लावला. आणि आज खरं अर्थाने बड्डे करायचा नव्हता, पण मी मम्मीचा माझा शब्द डावलू शकत नाही.
आणि बड्डे आम्ही करणार नाही, पण अनाथ आश्रमासाठी आम्ही नक्की भेट देणार आहोत. तिथं अन्नदान करणार आहोत आणि केक कापणार आहोत आणि त्या मुलांबरोबर एन्जॉय करणार आहोत उद्या पुणे येथे. बरोबर ना मम्मी?
हा.
आणि हे सगळं मित्रांनो, देवाशपथ सांगतो, हे मी काही ठरवलेलं नाही. हे कोणी ठरवलंय मम्मी?
अरे मम्मी, मम्मीच कशाला सांगतो? जिजाऊंनी मी शिवबाला शूरांच्या वीरांच्या गोष्टी सांगायची तेव्हा शिवबा काढला. मग सगळ्यात जर आयांनी माझं एक म्हणणं आहे, आपल्या मुलाला कधीच नावं ठेवायचं नाही. आपल्या मुलाला शिवबासारखी वागणूक द्यायची, वर्तणूक द्यायची. बाबासाहेब आंबेडकरांच्या दोन गोष्टी सांगायच्या. अहो, मुलं सुधारत्या. आपण आपल्या मुलांना तिरस्कार केला की ती जास्तच बिघडत्या. आपण आपल्या मुलांचा कधीच तिरस्कार करायचा नाही.
नक्कीच नक्कीच.
हा, आपण केला की लोक नावं ठेवत्यात, त्याच्यातून मुलं बिघडत चालत्यात. त्यामुळं आपल्या मुलांचं कौतुक आपण करायचं.
मग मी ह्या वाक्यातून तुझ्याकडून मला हेच जाणवलं की लोकांना शेजारी काय करतोय त्यापेक्षा आपल्या महापुरुषांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, शाहू फुलेंनी, अहिल्या देवींनी, अण्णाभाऊ साठेंनी यांनी काय केलंय समाजासाठी?
झाशीची राणी, काय
झाशीची राणी, जिजाऊ माता, अहिल्यादेवी होळकर यांनी काय केलंय हे मुलांना सांगा. मुलांची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आजपासूनच आम्ही छत्रपती शिवाजी महाराज तर होता येणार नाही, पण त्यांचा मावळा म्हणून एकही आज्ञा आमच्या आईची मोडणार नाही. त्यामुळे उद्या आपण वाढदिवस साजरा करणार आहोत, खास मम्मीच्या इच्छे खातर बरं का. कारण स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी असं म्हणतो ना, आईची इच्छा डावलून आपल्याला पुढे जायचं नाही. तर चला तर मग मम्मीने सांगितल्याप्रमाणे आपण उद्या वाढदिवसाची ही मी नाही, आमच्या मातोश्री तयार करते, त्याच्याप्रमाणे आपण चालू करू. Thank you so much. Video आवडले तर लाईक करा, पटलं तर शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र मम्मी
नक्कीच करा.
Thank you.